नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी पूनम, तुझे फक्त खाणं पिणं, शॉपिंग आणि पार्टी आणि फ्रेंड्स यांच्यावरच तुझे खूप जास्त व्हिडिओ होत आहेत म्हणून तर पहिली तीच कमेंट मी घेत आहे. व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर अशा पद्धतीचे समोरचा व्यक्ती कोणत्या दृष्टिकोनातून बघतो ती महत्त्वाची. माझा उद्देश असा होता व्हिडिओ तसे बनवण्यापाठीमागं की रोज डेली म्हणा आपलं लाईफस्टाईल एक ठरलेलंच आहे. सकाळी उठा, स्वयंपाक पाणी करा, भांडी घासा, लॉन्ड्री करा, झाडू पोछा, डस्टिंग असेल, मुलांचं डाएट असेल, शाळेला पाठवणं असेल, ट्युशन असेल, अभ्यास असेल, दुखणं असेल, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक गृहिणी व्यस्त आहेच. भले ती जॉब करणारी असो, भरपूर पैसे कमवणारी असो, बिझनेसवाली असो, म्हणजे सगळ्यांना आपलं घर काय सुटलेलं नाही, काम काय सुटलेलं नाही आहे, नाही का? तर माझा हा प्रयत्न होता की बाबा ही कामं काय आपल्याला सुटलेली नाही आहेत, ही करावीच लागणार आहेत, पण ही करून सुद्धा आपण आपला थोडा वेळ काढावा आणि आपल्याला ज्या काही गोष्टी आवडतात ना त्यामध्ये स्पेंड करावा. पर्सनली मला असं वाटलं की त्याच त्याच गोष्टी आपण रोज करत असतो ना, त्यातून सुद्धा अशा पद्धतीचं लाईफ आपल्याला जगता येतं. वयाच्या या टप्प्यापर्यंत आपण कितीतरी गोष्टी लाईफमधल्या मिस केलेल्या असतात आणि आता असं वाटायला लागतं की अरे आता आपलं वय झालंय, मोठी मुलं होत आहेत आणि आपण ह्या गोष्टी केल्या तर चालतील का, जाऊ दे, राहू दे तिकडं, असं होऊन जातं. मग पुन्हा असं वाटतं की अरे नाही, आपलं आयुष्य अर्ध जरी <laughs> इथंपर्यंत येऊपर्यंत झालं असलं तरी आणखीन अर्ध आयुष्य उरलेलं आहे आणि उरलेलं पण आयुष्य असंच जायला नको, नाही का? एखादा व्हिडिओ बनवताना माझी भावना खूप वेगळी असते आणि काही लोकांना ती समजते सुद्धा, ते खूप एन्जॉय सुद्धा करतात. कितीही कंटाळा आला तरी आणि कितीही आजारी आपण असलो तरी उठून ते गोष्टी कराव्याच लागतात आपल्याला. त्यातून सुद्धा आपण ना आपल्या आनंदासाठी थोडाफार वेळ द्यावा. बघता बघता आपलं आयुष्य खूप कमी आहे, नाही का? तर त्यामध्ये कशाला आपण सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करायच्या. ज्या काही शक्य होतील आणि ज्या काही गोष्टी आपल्या हातात असतील ना त्या गोष्टी अगदी छान पद्धतीनं आपल्याला करता येतात आणि आनंदाने त्या आपण करू शकतो सगळ्या गोष्टी सांभाळून. हाच दाखवण्याचा प्रयत्न होता. ज्या गोष्टी करते त्या गोष्टी काही लोकांना खूप आवडतात, काही लोकांना नाही आवडत. दोन प्रकारचे विचार करणारी लोकं आहेत. जसं की काही लोकांनी ती पॉझिटिव्हली घेतलेली आहे, काही लोकांनी ती निगेटिव्हली घेतलेली आहे. येस, ह्युमन म्हटल्यानंतर निगेटिव्ह पॉझिटिव्ह विचार असणार आहेत आणि तशी लोकही आपल्या आजूबाजूला असणार आहेत. चांगल्या चांगल्या आणि हॅप्पी गोष्टी शेअर कराव्या हा माझा उद्देश होता. पण काही लोकांना ह्या या गोष्टी, काही लोकांना चांगल्या चांगल्या गोष्टी आवडत नाही, आनंदाच्या गोष्टी आवडत नाही. पण तुझा व्हिडिओ बघितल्यानंतर उत्साह येतो, आनंद येतो आणि असं वाटतं की नाही, विकेंडला आपण सुद्धा आपल्यासाठी थोडाफार वेळ द्यावा म्हणून. आणि मला खरंच खूप भारी वाटतं की मी याच उद्देशानं असे व्हिडिओ जास्तीत जास्त बनवण्याचा प्रयत्न केला होता.
पण ही झाली पॉझिटिव्ह लोकांची म्हणजे कमेंट की छान वगैरे म्हणून. एखाद्यानं ठरवलं ना की हिचे व्हिडिओ मला आवडत नाही, तर आपण कितीही प्रयत्न केला तर त्या लोकांना आपले व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीचे असले तरी ते आवडणारच नाहीत. कुठलाही व्हिडिओ केला तर ते नावच ठेवणार. की प्रत्येकजण सॅटिस्फाईड असेलच असं नाही, सगळ्यांनाच आपण आवडू असंही नाही आहे. काही कमेंट्स मला आलेल्या होत्या, त्यांना रागारागात उलट उत्तरं देण्यासाठी नाही आहे. खरं सांगू का, यूट्यूब फॅमिली आणि माझी फॅमिली जेव्हा मी दोन्हीकडे बघते ना, सेमच विचार करत असते. आता आम्ही घरात 4 व्यक्ती आहोत, 4 लोक आहोत, तर आमच्या चौघांचा स्वभाव वेगवेगळा आहे, विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येकाला सगळ्याच गोष्टी पटतात आणि सगळ्यांनाच सगळ्या गोष्टी आवडतात असं नाही आहे. आमची सुद्धा भांडण होत असतात, आमची सुद्धा विचारांमध्ये खूप फरक आहे आणि तशीच आपली यूट्यूब फॅमिली आहे. जेव्हा कमेंट्स येतात तेव्हा मी हाच विचार करत असते, आपल्याच फॅमिलीतल्या आपल्याच लोकांची इतकी वेगवेगळी मतं असू शकतात, तर हे तर यूट्यूब चॅनल आहे, तिथं तर इतकी हजारो लोक व्हिडिओ बघत असतात आणि त्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी असू शकते नाही का. काही लोकांना माझे व्हिडिओ आवडतात, काही लोकांना नाही आवडत. निगेटिव्ह कमेंट्स येतात ना, त्या लोकांबद्दल मला बिलकुलच राग वगैरे नाही आहे. खरं सांगू का, आयुष्यामध्ये कोणावर जलस फील करणं, कोणावर रागावणं, कारण ती गोष्ट आणि ती व्यक्ती माझ्या आयुष्यात इतकी इम्पॉर्टंट आहे का की त्यामुळं मी माझं छान छान लाईफ डिस्टर्ब करून घ्यायला हवं किंवा मी नाराज व्हायला हवी किंवा उलटसुलट जलस फील करून रागारागात त्यांना प्रत्युत्तर द्यायला हवं, अशी मी मुलगी नाही आहे. ज्या काही निगेटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट्स येतील त्या मी एक्सेप्ट करायला रेडी आहे. फक्त मी माझ्या आयुष्यात एकच नियम ठेवलेला आहे, कमेंट्स असतील किंवा वाईट लोक असतील ते आपल्या बसून लांब असलेलीच बरं. म्हणून काही खूप खराब कमेंट्स असतात त्या मी रिमूव्ह करत असते. आणखीन एक गोष्ट, जेव्हा मी फ्रेंड्सना भेटते, किटी पार्टी असते किंवा व्हिडिओ रील्स वगैरे छान छान बनवते ना, तेव्हा माझा नवरा खुश असतो. त्याचं म्हणणं असंच असतं की तू जेव्हा खुश असतेस ना, हे घरसुद्धा खूप खुश असतं, मुलं मी सुद्धा खूप आनंदी असतो, घर नीटनेटकं क्लीन असतं, माझं दुखणं खुपणं जे काय ते पळून गेलेलं असतं. दुसरी माझी एक्सरसाइज होते, हे रील्स वगैरे बनवते ना शॉर्ट वगैरे, त्याच्यामध्ये एक्सरसाइज होते, कारण थोडं प्रॅक्टिस करावं लागतं, छान प्रेझेंट करावं लागतं. आणखीन एक गोष्ट म्हणजे खाणं पिणं, लंच डिनर वगैरे अगदी वेळेवर व्यवस्थित तयार असतं. आणखीन काय सांगू, म्हणजे खूप बेनिफिट आहेत या गोष्टीमध्ये. जे काही मी तुम्हाला टाइमपासचे जे व्हिडिओ वाटतात ना, ते खरं म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि बेनिफिशियल आहेत असं मला पर्सनली वाटतं आणि काही लोकांना ते पटलेलं आहे. सो येस, आता माझे व्हिडिओ जे कोणी लोक बघतात ना, तर ते डिपेंड करतं बघणाऱ्यावर.
चांगल्या गोष्टी घ्यायच्या म्हटल्यानंतर चांगल्या घेऊ शकतो आणि वाईटच एखादी गोष्ट किंवा एखाद्या व्यक्तीला ठरवायचं म्हटल्यावर तेही ठरवू शकतो. तसा मला फारसा काही फरक पडत नाही तुम्ही वाईट म्हटल्यानंतर किंवा किंवा कोणी घरी येणार असेल तर तूही छान आवरतेस, छान राहतेस आणि तुला या सगळ्या गोष्टीत आनंद मिळतो आणि तुला आनंदी बघायला आम्हालाही छान वाटतं. आता समजा घरी आठवडाभर मी कधी कधी ना फ्रेंडना भेटणं नसतं किंवा घरच्या कामामध्ये खूप बिझी असते, तेव्हा एक पजामा घालून किंवा गाऊन घालून दिवसभर बसलेली असते, नीटनेटकं आवरलेलं नाही, असं कुठल्या नवऱ्याला आवडतं का? तर नाही, माझ्या नवऱ्याला तर फारसही आवडत नाही. तर नाहीतर कधी कधी काय होतं माहितीये काय, भरपूर काम झाल्यानंतर आपण काय करतो, दिवसभर एकच पजामा किंवा गाऊन घालून अडकून तोच बसलेला असतो, रेडी वगैरे व्हायची काही गरज नसते कारण कोणाला भेटणार नसतं. आपण सोफ्यावर बसते, लोळत पडते आणि टीव्ही बघते, एखाद दुसरा मूवी बघून टाकते. संध्याकाळी उठा, तोंडावर पाणी मारा, दिवा अगरबत्ती करा, पुन्हा खाणं करा. तर नवऱ्यालाही असं वाटतं की ही जेव्हा लोकांना भेटते, मैत्रिणींना भेटते, अगदी रील्स बनवणं सुद्धा त्यांना पॉझिटिव्हली घेतलेला आहे. तो म्हणतो की यामुळं तुमची एक्सरसाइज तर होतीये चांगली. <laughs> सो येस, मी म्हटलं ना, जी व्यक्ती ज्या गोष्टी ज्या दृष्टिकोनातून बघतात ना ती महत्वाची. पॉझिटिव्ह लोक पॉझिटिव्हली घेतील, निगेटिव्ह असणारी लोक निगेटिव्हली घेतील. आता आपण त्यामध्ये काय करणार नाही का. आणि याच्या आधी जो व्हिडिओ मी पोस्ट केला होता की माझ्या घरी मैत्रिणी आलेल्या आहेत लंचसाठी, तर रिझन पण महत्वाचं आहे की माझा बर्थडे झाला होता, परत दिवाळी वगैरे आली आणि सगळेच बिझी होऊन गेले. म्हणून म्हटलं की त्यांनी इतकं छान मला गिफ्ट दिलेलं आहे, घरी येऊन मस्त सरप्राईज बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे, तर त्यांच्यासाठी छान असं स्वयंपाक करावा आणि त्यांच्याबरोबर एखादा दिवस स्पेंड करावा. तर ते रिझन वेगळं होतं. नुसतं पार्टी म्हणजे विदाऊट रिझन उगाचच पार्टी असते असं नाहीये. छोट्या मोठ्या गोष्टी असतात, छोटं मोठं रिझन असतं आणि ते आम्ही सेलिब्रेट करतो. आहेत की पूनम तुझ्याच घरी सगळ्या फ्रेंड्स येत आहेत, तू कोणाच्या घरी जात नाहीस का, काय तुला सगळ्या फ्रेंडना बोलवून फक्त शो ऑफ करायचा असतो का? तर अशी कमेंट होती. तर याचं उत्तर असं आहे, जेव्हा जेव्हा माझ्या फ्रेंड माझ्या घरी आलेल्या आहेत ना, रिझन आहे. <laughs> पुन्हा रिझन, येस, गणपती असतो, छान वाटतं, 10 दिवस हळदी कुंकवाला बोलवत असते. त्याच्यानंतर प्रत्येक सण, जसं की आपला आता संक्रांत येईल तर तेव्हाही हळदी कुंकू असतं, बोलवत असते आणि तेव्हा मैत्रिणी आपल्या घरी येत असतात. आता हळदी कुंकू गणपतीचं होतं तर मी घेऊन गेलेच होते ना तुम्हाला माझ्या मैत्रिणींच्या घरी हळदी कुंकवासाठी असं. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही वॉक करता करताना मैत्रिणी म्हणते चला आमच्या घरी चहाला, आम्ही अचानकच तिच्या घरी जातो. मग प्रत्येक वेळेला बरं वाटतं का आपण कॅमेरा घेतलाय आणि व्हिडिओ करतोय की येस मी चहाला आलोय. म्हणजे अजून मी तेवढी पक्की युट्यूबर झालेली नाहीये की छोट्या छोट्या गोष्टी लगेच कॅच करणं आणि त्याच्यावर व्हिडिओ करणं. करेन प्रयत्न मी हा सुद्धा ॲक्च्युली. पण कसं होतं, समोरचे लोक सुद्धा कम्फर्टेबल नसतात, मीही कम्फर्टेबल नसते. कधी कधी असं वाटतं की जाऊ दे यार, सारखं काय कॅमेरा घ्या आणि व्हिडिओ करत बसा की इकडे चहाला गेले, इकडं नाश्त्याला गेले असं नाही का. तर मी मैत्रिणीच्या घरी सुद्धा जात असते पण व्हिडिओ बनवत नसते. प्रत्येक वेळा प्रत्येकजण कम्फर्टेबल आहे असं नाही. माझ्या घरी येतं तेव्हा मी कम्फर्टेबल असते, त्यांना माहिती असतं की पूनम आज व्हिडिओ बनवेल, त्याही छान आवरून आलेले असतात आणि मजा येते ओव्हरऑल नाही का. आपल्या घरात आपण कम्फर्टेबल असले की व्हिडिओ बनवायला सुद्धा छान वाटतं. त्यांच्या घरी असं असतं की चला आज गप्पा मारायच्या आहेत, व्हिडिओ बनवायचं किंवा कॅमेरा ऑन असलं की थोडंसं दडपण येतं नाही का लोकांना, त्यामुळे थोडंसं मी अवॉइड करत आहे. पण हळूहळू प्रयत्न करेन की कम्फर्टेबल व्हायचा आणि पक्की युट्यूबर व्हायचा की जिथं जाईल तिथं शाय न फील करता व्हिडिओ बनवायचा. कधी कधी असं ऑड वाटतं नाही का, कॅमेरा घ्या आणि लगेच व्हिडिओ करा, समोरचं पण कम्फर्टेबल हवं. त्यामुळं मी मैत्रिणीच्या घरी जात असले तरी फारसे व्हिडिओ असे बनवलेले नाही आहेत. जे रेग्युलर व्हिडिओ बघणारी जी माझी लोकं आहेत, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे ना, ती स्वतःहून मला सपोर्ट करत असते की पूनम तू शॉपिंगचे टाक, खाण्यापिण्याचे टाक, नाहीतर आणि कसलेही व्हिडिओ टाक, आम्हाला तुझे व्हिडिओ बघायला आवडतात. सो येस, हेच मला मोटिवेशन मिळत असतं. आणखीन एक गोष्ट, काही लोक नाराज होते की पूनम तू नेहमी म्हणतेस की नाही आवडले तर माझे व्हिडिओ तुम्ही बघत जाऊ नका. तर मी कधीही असं म्हटलेलं नाही की तुम्हाला नाही व्हिडिओ आवडले तर बघत जाऊ नका. मी अगदी पोलाइटली आणि खूप शांतपणे म्हणत असते की तुम्हाला एखादा माझा व्हिडिओ आवडला नाही तर तुम्ही तो व्हिडिओ स्किप केला तरी काही हरकत नाही, कारण काही लोकांना सारखं शॉपिंगचे आणि पार्टीचे व्हिडिओ आवडत नाहीत ना, म्हणून मी तशी कमेंट करते. पण याचा अर्थ असा नाही की मी रूडली त्यांना उत्तर दिलेलं आहे. कालच्याच व्हिडिओला म्हणाल तर कमेंट आली होती की पूनम तुझे US मधले व्हिडिओ खूप छान होते आणि आता फक्त मैत्रिणी आणि पार्टी वगैरे असेच आहेत, आणि खूप छान पद्धतीनं त्यांनी लिहिलं होतं. त्यांनाही मी रिप्लाय केला होता. त्याच्या खाली आणखी निगेटिव्ह खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या, तर त्यामुळे मला ती कमेंट डिलीट करायला लागली. तर मला त्या ताईंना सांगणं असं आहे की मी तुमची कमेंट तुम्ही मला सजेशन दिलं म्हणून म्हणजे डिलीट केलेली नाही आहे. तर अशा काही कमेंट्स खूप छान असतात, त्याला मी रिप्लायही दिलेला असतो, पण त्याच्या खाली आणखीन काही निगेटिव्ह कमेंट्स येतात आणि मला ती रिमूव्ह करावी लागते. त्याबद्दल सॉरी, कारण मी माझ्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह कमेंट असेल किंवा निगेटिव्ह लोक असतील फार काळ राहू देत नाही. आपण थोडा वेळ काढावा स्वतःसाठी आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या काही आहेत ना त्याच्यामध्ये एन्जॉय करावा, आणि त्यामुळे मी हे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत होते. सो येस, आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद.